कन्नड तालुक्यातील नाचवेल येथील निसर्गमित्र देविदास थोरात शेतातील पाण्याचा हौद स्वच्छ करून पूर्णपणे भरून ठेवलाय व त्यावर काड्या देखील ठेवलेल्या आहेत. त्यामुळे पक्ष्यांना काड्यावर बसून पाणी पिता येईल. पक्षी शेतामध्ये चिक्कू, उंबर, चिंच खातात आणि पाणी पितात. डोंगर परिसर, गायरान जंगल, छोटे मोठे अनेक तलाव, नाले असल्याने पाळीव प्राणी आणि हरिण, काळवीट, ससा, मोर, लांडगे असे प्राणी देखील पाणी पितात. देविदास थोरात गेल्या 7 ते 8 वर्षापासून उन्हाळ्याचे 4 महिने पाण्याच्या हौद पूर्णपणे भरून ठेवत असतात. विशेष म्हणजे त्यांच्याकडे कोणतेही पाळीव प्राणी नाहीत, परंतु मुक्या प्राण्यांना, पशु पक्ष्यांना घोटभर पाणी पिण्यासाठी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. भुकेलेला अन्न पाणी द्या आणि प्राण्यांवर दया करा, हा राष्ट्रसंत गाडगेबाबांचा विचार देविदास थोरात पुढे नेत असल्याचं परिसरातून त्यांचे कौतुक होत आहे. Shivshahi News प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, कन्नड.
नमस्कार मित्रांनो, रामराम मंडळी. मी निसर्गमित्र देविदास थोरात आणि आज मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी माझ्या शेतातील गेल्या 5-7 वर्षापासून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील उन्हाळ्यामध्ये 4-5 महिने या ठिकाणी जंगली पशुपक्ष्यांना या ठिकाणी पक्ष्यांसाठी, जंगली प्राण्यांसाठी पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था या ठिकाणी आहे. हे माझ्या मित्राच्या शेतातील हौद आहे मित्रांनो, परंतु गेल्या 5-7 वर्षापासून न चुकता उन्हाळ्यामध्ये 4 महिने मी हौदामध्ये पाणी भरून ठेवत असतो आणि पक्ष्यांना या ठिकाणी पाणी पिता येईल या दृष्टिकोनातून या ठिकाणी अशा काड्या ठेवलेल्या आहे मित्रांनो. त्या काडीवर बसून ते पाणी पितात आणि उडून देखील जातात. आणि माझ्या शेतातील असलेले हे चिक्कूची झाडं, यांना चिक्कू आहेत, काही प्रमाणात चिंचा देखील आहे. तर हे पक्षी हे चिक्कू आणि हे देखील या ठिकाणी खाद्य त्यांना आहे. उंबराचं झाड आहे मित्रांनो माझ्या शेतामध्ये, त्याला नेहमी फळं येत असतात, त्याचे देखील ते गोडांब्या खातात आणि इथं पाणी पितात मित्रांनो. उन्हाळ्याचे दिवस आहे, रात्रीचे जंगलातील हरिण आहेत, इथं मोर आहेत, काळवीट आहे, लांडगे आहेत, ससे आहेत, असे तित्र, छोटे पक्षी, इतर आपले पाळीव प्राणी असतील, हे सगळे या ठिकाणी पाणी पितात मित्रांनो मोठ्या प्रमाणावर आणि त्याचा आनंद आणि समाधान आपल्याला वाटतं. मित्रांनो, आमच्याकडे कोणतेही गुरवास्त्र नाही, पाळीव प्राणी नाही, काही जनावर नाही मित्रांनो, परंतु हे पक्ष्यांसाठी मी भरत असतो. गेल्या 5-7 वर्षापासून हे काम चालू आहे मित्रांनो. आपण देखील आपल्या शेतात हौद असेल, पाळीव जनावर असले तरी देखील आपलं तो नेहमी असं भरेला असावा. मित्रांनो, मुख्य जनावरांच्या, पशुपक्ष्यांच्या मुखामध्ये पाण्याचे 2 थेंब, एक घोटभर पाणी त्यांना जर मिळालं तर याच्यापेक्षा जगात दुसरं पुण्य नाही मित्रांनो. म्हणून या ठिकाणी आपण देखील असं करावं एवढंच आपल्याला विनंती करतो. आपला निसर्ग मित्र देविदास थोरात, धन्यवाद.